पाटलांची तब्येत खराब झाल्यामुळे येडशी धाराशिव हा दौऱ्यातून जरांगे पाटलाला संभाजीनगर येथे गॅलॅक्सी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले. म्हणजे मित्रांनो, समाजासाठी पाटलांचा जीव जायची वेळ आली आहे तरी जर आपल्याला पाटलांची किंमत आणि पाटील आपल्यासाठी काय करत आहेत हे कळत नसेल तर खरंच आपलं हे दुर्दैव आहे. जरांगे पाटलांनी आपल्याला एकत्र आणले, आपल्या लेकराभरांच्या भविष्यासाठी आपल्याला कुणबी नोंदी सापडून दिल्या, कुणबी नोंदी सापडल्या, आपल्याला कुणबी सर्टिफिकेट निघाले, आपल्याला आरक्षण मिळत आहे, सगळे सोयीसाठी लढत आहेत, एवढं सगळं सुरू आहे. फक्त मला एवढंच सांगायचं आहे, ज्यांना साथ देणं होत नाही फक्त विरोध करू नका. समाज लई मुश्किलने एकत्र आला आहे हो, त्यात तुमच्यामुळं फूट पडल असं काही वागू नका. समाजासोबत राहा. मी नेहमीच सांगतो, जरांगे पाटलाकडे दुसरी काही ताकद नाही आहे. मराठा समाजाची एकी हीच जरांगे पाटलाची ताकद आहे आणि आपल्याला आपल्याकडून दुसरं काही देणं होत नाही. ही एकी जरांगे पाटलाला दाखवून आपण सदैव त्यांच्यासोबत राहू आणि आपल्या मराठा समाजाची ताकद वाढवू आणि सगळे सोयरे कायदा जो आहे तो आपण शंभर टक्के हे फक्त आपल्या एकीमुळेच ही गोष्ट पूर्ण होऊ शकते. त्या त्यासाठी आपल्या सगळ्यांना एकत्र राहणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. एक मराठा लाख मराठा, एक कोटी मराठा. लवकरच जरांगे पाटलाची तब्येत बरी व्हावी ईश्वरचरणी हीच प्रार्थना करतो आपण सर्वजण. धन्यवाद.